त्यामध्ये first I U P A C nomenclature of alkanes. आता याचे आपल्याला काही रूल्स माहिती पाहिजे. सो कोणते रूल्स आहेत मित्रांनो, कोणाकोणाला माहिती आहेत? Rules for the I U P A C nomenclature.
Longest
Yes, the very first rule is longest chain rule. पहिला आणि अतिशय महत्वाचा असलेला लॉंगेस्ट चेन रूल. दुसरा रूल आहे लोवेस्ट नंबर रूल. मित्रांनो, तिसरा रूल आहे Prefixes rule.
Prefixes.
आता तुमच्या बुक बुक प्रमाणे मी जाणार नाही. प्रेफिक्सेस रूल मध्ये परत त्याला आपण क्लासिफाय करतोय वेगवेगळ्या टाईप मध्ये. पहिला आहे for same kind of substituents, kind of substituents. दुसरा रूल येईल for different kinds of substituents. तिसरा रूल आहे सेम काइंड ऑफ सबस्टिट्युएंट्स असतील पण दोन्ही बाजूने जरी नंबरिंग केलं तरी एकच पोझिशन येते, एकच लोकंट सेट येतो, म्हणजे त्यावेळी टाय ब्रेकिंग येईल. मग टाय ब्रेकिंग साठी काय रूल आहे ते पण आपण बघणार आहे. For same kind of substituents
Equal
of substituents at equivalent position. Equivalent म्हणजे दोन्ही बाजूने एकाच नंबरवर ते येतात, अशा वेळी काय निर्णय घ्यायचा. आणि याच्यातला सगळ्यात शेवटचा रूल आहे for complex substituents, for complex substituents.
सो एवढेच रूल आपल्याला I U P A C nomenclature study करण्यासाठी सफिशियंट आहेत आणि हे रूल आज आपण डिटेलमध्ये बघूयात या व्हिडिओमध्ये. तुम्हाला लक्षात येईल की हेच रूल्स बाकीच्या कंपाऊंड्सला पण आपल्याला वापरता येतात, कारण हेच कॉमन रूल्स आहेत जे I U P A C names देताना कुठल्याही कंपाऊंडला उपयोगी पडतात. So let's proceed one by one. पहिला रूल कुठला आहे सांगा? Longest chain rule. Just move on to the next one. पहिला आहे लॉंगेस्ट चेन रूल. नावातच त्याचा अर्थ आहे मित्रांनो, longest chain rule. So what is this rule? According to this rule, you have to select the longest continuous carbon chain among the given compounds. दिलेल्या कंपाऊंड मध्ये तुम्हाला काय करायचंय की लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन शोधायचे. एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. सो असं एक स्ट्रक्चर आहे बोर्डवरती आपल्याकडे. कोण आहे कंपाऊंड? तर सिंगल बॉन्ड्स आहेत, म्हणजे हा अल्केन आहे. आता आपल्याला या अल्केन मधली लॉंगेस्ट चेन शोधायची. तर जनरली मुलांचं लक्ष कुठं जातं की स्ट्रेट चेन कडे बघतो आपण, पण ही चेन स्ट्रेटच असते असं नाही. The chain may be turn at the corners. ती टर्न पण होऊ शकते, वाकडी तिकडी पण असू शकते. फक्त एकच आहे, कंटिन्युअस असायला पाहिजे. सो चेक करू शकता आपण. जर तुम्ही स्ट्रेट चेन पाहिली तर किती कार्बन आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पण जर तेच तुम्ही इकडून इथे येऊन वरती गेलात तर किती कार्बन चेन आहे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इकडून असा आला तरी पण नंबर तोच येतो. सो लॉंगेस्ट चेन पाचची नसून किती कार्बनचे? सहाची. नंबरिंग करूया. आता पहिला रूल झाला लॉंगेस्ट चेन. मग अगोदर काय करतोय मी की लॉंगेस्ट चेन तुम्हाला आयडेंटिफाय करून दिली. याला मी बॉक्स बनवतो आता. This is our longest chain. त्यानंतर आपल्याला मूव्ह ऑन व्हावं लागेल दुसऱ्या रूलकडे. दुसरा रूल काय होता आपला? दुसरा रूल पहा. What is our second rule is lowest number rule. So we have to number the chain which chain is selected. मग नंबरिंग करायचं आपल्याला कुठल्या बाजूने करणार, डावीकडून करायची का उजवीकडून करायची? तर तुम्ही जर इकडून आला तर एक, दोन, तीन नंबरला हा सबस्टिट्यूएंट येतो. कोणता आहे सबस्टिट्यूएंट हा? मेथिल. हा सुद्धा मेथिल. चेन सोडून हे साईडला आहे. आता जर नंबरिंग आपण राईट टू लेफ्ट केले फ्रेंड्स तर तीन नंबरला येतो मेथिल पहिला, आपोआपच दुसऱ्याचा नंबर वाढेल. पहिला तीनला येतो तर दुसरा कितीला येलाय? पाचला. सो लोकंट सेट किती मिळाला? राईट टू लेफ्ट या नंबरिंग वे मध्ये तुम्हाला लोकंट सेट मिळतोय Three five. आता क्रॉस चेक करा, लेफ्ट टू राईट जाऊन पहा. सांगा, left to right one two, पहिला दोन ला आला, दुसरा फोर ला आला, so two four. So rule आहे आपला लोवेस्ट नंबर रूल, दुसरा रूल, तो पण अप्लाय करूयात आपण. सो कुणीकडून नंबरिंग होणार? Left to right is correct and right to left is incorrect. So numbering करतोय मी, एक दोन तीन चार पाच सहा. पॅरेंट अल्किन किती कार्बनचा आला? सहा. आणि सबस्टिट्यूएंट कुठे कुठे आले आता? दोन ला आणि चार ला. आता आययूपीएसी नेम द्यायचंय, तर आययूपीएसी नेम मध्ये काय होतं, सबस्टिट्यूएंटचं नाव अगोदर लिहावं लागतं. We have to assign the name of substituent at first and then name of the parent alkane. So substituent कोण कोण आहे? हा एक आहे, हा एक आहे. Use the prefixes rule. Prefixes rule मध्ये काय आहे ते पण बघूया आपण. प्रेफिक्सेस रूल मध्ये जर for same kind of substituents असतील तर प्रेफिक्स कुठला वापरायचा? Di, tri, tetra etcetera. Di, tri, tetra and so on. मग आता किती अल्किल ग्रुप आहेत ते पण बघा, किती आहेत? दोन आहेत. हा एक, हा एक. कोण आहे? मेथिल. मग प्रेफिक्स काय ना? डाय. त्याच्या अगोदर त्यांची लोकंट पोझिशन सांगा, two comma four dash. In I U P A C number and number separated by comma and number and word separated by dash. आता मला वर्ड लिहायचा आहे कुठला? डाय मेथिल, दोन आहेत म्हणून, आणि सगळ्यात शेवटी पॅरेंट अल्केनचं नाव hexane. So name of this compound is two four dimethyl hexane. कळलं? खूप सोपे सोपे रूल्स आहेत. समजा जर सबस्टिट्यूएंट चेंज होऊन येत असतील तर त्यावेळी आपल्याला प्रेफिक्सेस मधला पुढचा रूल वापरायचा. कुठला? आता इथं आहे for different kinds of substituents. जर वेगवेगळे सबस्टिट्यूएंट्स असतील तर याच्यासाठी सिंपल काय आहे की अल्फाबेटिकल ऑर्डर वापरायची त्यांची. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय, तर ज्या अल्किल ग्रुपचं पहिलं अक्षर अल्फाबेटिकली अगोदर येईल त्याचं नाव आपण अगोदर घेणार. फॉर एक्झाम्पल चेक करू आपण. सपोज असा एखादा एक्झाम्पल आहे, हा एक अल्किन, लॉंगेस्ट चेन सांगा, स्ट्रेट चेन. स्ट्रेट चेन आहे एक दोन तीन चार पाच, इकडे आला तरी एक दोन तीन चार पाच, मग स्ट्रेट चेन घ्या. स्ट्रेट चेन घेतली, नंबरिंग कुठून करणार नंबरिंग सांगा? लेफ्ट टू राईट. का बरं? कारण इकडून दोन ला आणि तीन ला येत आहे, राईट कडून केला तर तीन ला आणि चार ला येते. So left to right is the correct way of numbering.
पण आता जे सबस्टिट्युएंट आहे दोन आणि तीन ला ते सारखे आहेत का? नाही. हा कोण आहे? मेथिल. हा कोण आहे? एथिल. सो मेथिल आणि एथिल सारखे नाहीत, म्हणजे आपल्याला डाय ट्राय प्रेफिक्स वापरता येत नाही. सो यूज अल्फाबेटिकल ऑर्डर. मेथिलचा एम आणि इथिलचा ई, याच्यामध्ये अल्फाबेटिकली अगोदर कोण येतो? ई. म्हणून नावाची सुरुवात इथिलच्या ग्रुपच्या नावाने करा. सांगा, तीन ला इथिल आहे, सो थ्री इथिल.
Three.
परत number and word separated by dash, two methyl, परत पाचचा पॅरेंट अल्केन पेंटेन, याप्रमाणे नाव आहे.
Two. Ten.
सो प्रेफिक्सेस रूल मध्ये दोन रूल तुम्हाला माहित झाले. For same kind of substituent, सारखे सबस्टिट्युएंट आले तर डाय ट्राय टेट्रा वापरायचं, आणि जर वेगवेगळे सबस्टिट्युएंट्स आले तर अल्फाबेटिकल ऑर्डर फॉलो करायची. आता आपण एका थोड्याशा कॉम्प्लेक्स लेवलच्या रूलकडे जाऊया. प्रेफिक्सेस रूल मध्ये तुम्हाला माहिती आहे, दाखवतो मी की तिसरा जो रूल आहे मित्रांनो तो आहे for same kinds of substituents at equivalent position. Substituent सारखेच आहेत, for same kinds of substituent. याला थोडंसं करेक्शन करतो मी, इथं डिफरंट काइंड्स ऑफ सबस्टिट्युएंट्स असं यायला पाहिजे होतं. For different kinds of substituents, मुद्दाम हायलाइट करतो मी, different kinds of substituents at equivalent position. Same kind of substituent असतील तर प्रॉब्लेमच येत नाही, डिफरंट काइंड्स ऑफ सबस्टिट्युएंट्स असतील तर काय करू शकतो आपण बघा. आणि दोन्ही बाजूने त्यांचं नंबरिंग सारखं येत असेल तर लॉंगेस्ट चेन किती कार्बनची होईल याच्यात?
सहा.
कोणती? Straight chain. एक दोन तीन चार पाच सहा. नंबरिंग कुठल्या बाजूने करावी तर तुम्ही आता चेक करू शकता. नंबरिंग फ्रेंड्स कुठल्या बाजूने करू इच्छिता सांगा.
Left
जर तुम्ही लेफ्ट टू राईट केलात, one two three left to right, तर तीन नंबरला कोण यायलाय? मेथिल यायलाय. आणि चार नंबरला कोण यायलाय? इथिल यायलाय. One two three four five six. Check करून बघू शकता तुम्ही. आपण काय करूयात, राईट टू लेफ्ट पण ट्राय करूयात. राईट टू लेफ्ट, आता बघा वन टू थ्री, थ्री ला कोण येत आहे? इथिल. आणि फोर ला कोण यायलाय? मेथिल. सो लोकंट सेट तर थ्री फोरच येतोय दोन्ही बाजूने, थ्री फोर थ्री फोर. पण त्याच्यात एक चेंज आहे. चेंज कुठला?
ज्यावेळी तुम्ही लेफ्ट टू राईट जाता तर तीनला कोण येते? मेथिल. आणि राईट टू लेफ्ट येतात तर तीनला कोण येते? इथिल. सो यावेळी हा रूल वापरायचा. ज्यावेळी different kinds of substituents equivalent पोझिशनला येतील, दोन्ही बाजूने नंबरिंग केलं तर लोकंट सेट सेम येईल, त्यावेळी सुद्धा अल्फाबेटिकल ऑर्डरला प्रायोरिटी द्यायची. मग अल्फाबेटिकली कमी नंबर कोणाला पाहिजे? इथिलला. पहिल्या वे मध्ये इथिलला चार नंबर आहे, दुसऱ्यामध्ये तीन आहे. So this is the correct way of numbering, this is the wrong way of numbering. Is that clear? So इथिलला जर आपण प्रायोरिटी दिली तर तुम्ही मला नाव सांगू शकता त्याचं, सांगा. इथिल, इथिलला प्रायोरिटी द्यायची, हे correct way of numbering. Three numbering देऊ का? कुणीकडून? इकडून. इकडून म्हणजे right to left. One two three four five six and the name three ethyl, परत डॅश फोर मेथिल आणि पॅरेंट अल्केन. पॅरेंट अल्केन कोण आहे? Hexane. Is that clear? Yes or no? सगळ्यांना लक्षात आलं? सो किती रूल्स पाहिले आपण? चार. मेन रूल्स किती आहेत? तीन. त्याच्यामध्ये पहिला कुठला होता? Longest chain rule. What is this rule is? Longest chain rule काय आहे फ्रेंड्स? तर दिलेल्या स्ट्रक्चरमध्ये जास्तीत जास्त कार्बन ॲटम्स असणारी कंटिन्युअस चेन सिलेक्ट करायची. ती चेन सरळ असू शकते, वाकडी तिकडी पण असू शकते. दुसरा रूल काय आहे? Lowest number. What is this rule is? According to this rule, you have to number the carbon chain from that side from which you will get the lowest possible set of locants. मराठीमध्ये ज्या बाजूने सबस्टिट्युएंट्स साईडला येणारे अल्किल ग्रुप्स किंवा जे काही फंक्शनल ग्रुप आहेत, सबस्टिट्युएंट्सला कमीत कमी नंबरिंग येईल, त्यांचा पूर्ण सेटच कमी येईल, त्या बाजूने नंबरिंग करायची. तिसरा जो रूल आहे तो प्रेफिक्सेस रूल आहे. प्रेफिक्सेस रूल मध्ये आपण काय करू शकतो की प्रेफिक्सेस रूल मध्ये आपण चार वेगवेगळे रूल्स क्लासिफाय केलेले आहेत. पहिला आहे for same kind of substituents. एकच सबस्टिट्युएंट अनेक वेळा येत असेल तर दोन वेळा आला तर डाय, तीन वेळा आला तर ट्राय, चार वेळा आला तर tetra and so on. Different kinds of substituents असतील तर ज्या सबस्टिट्युएंटची अल्फाबेटिकल ऑर्डर अगोदर येते, नावामध्ये त्याला प्राधान्य द्यायचं, त्याचंच नाव अगोदर लिहायचं. तिसरा जो रूल आहे थोडासा कॉम्प्लेक्स लेवलला वापरतो आपण. ज्यावेळी दोन्ही बाजूने नंबरिंग केली तरी पण जर सारखाच सेट ऑफ लोकंट येत असतील, संच सेम येत असेल, नंबरचा सेट सारखा येत असेल, त्याच वेळी हा रूल वापरायचा. आणि टाय ब्रेकिंग कशी करायची? अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार. आता याच्यातला the most complex I U P A C मधला सगळ्यात अवघड आणि बऱ्याच मुलांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना न समजणारा रूल आहे, त्याच्याकडे आपण मूव्ह ऑन करूयात. कुठला आहे? सर्वात शेवटचा रूल सांगा.
कोणता आहे? For complex substituents. आता कॉम्प्लेक्स सबस्टिट्युएंट नावातच कॉम्प्लेक्सिटी, मग आपलं डोकं गरगरणारच. किती लोकांना माहिती आहे की ह्या रूलला हँडल कसं केलं जातं? तर तुम्हाला याच्यामध्ये मी अगोदर स्ट्रक्चर दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर कॉम्प्लेक्स सबस्टिट्युएंट्स हा रूल थोडासा स्पेशल घेतोय मी. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे अल्किल ग्रुपचे I U P A C names. जे पण कॉम्प्लेक्स अल्किल ग्रुप्स येतात, जास्त ब्रँचला ब्रँच असणारे अल्किल ग्रुप्स येतात, ते जर येत असतील स्ट्रक्चरमध्ये तर स्ट्रक्चरची कॉम्प्लेक्सिटी आणखी वाढते. अशा वेळी आपल्याला त्याचं नॉमेनक्लेचर कसं करायचं, एक उदाहरण देतो तुम्हाला इथे. आता आता असं एक स्ट्रक्चर आहे तुमच्यासमोर, छोटंसं स्ट्रक्चर आहे, तर साधं सोपं सरळ लगेच नाव देता येते तुम्हाला. सिंपल आहे का कॉम्प्लेक्स आहे? कॉम्प्लेक्स आहे. कशामुळे? कारण एक तर नंबर ऑफ कार्बन ॲटम्स वाढले, अजून ब्रांचेस पण वाढले. सो सगळ्यात अगोदर आपलं पहिलं काम करायचं, पहिला रूल लावा, लॉंगेस्ट चेन रूल. बघा बरं स्ट्रेट चेन मध्ये किती कार्बन आहेत चेक करा, one two three four five six seven eight nine. अजून एक वे बघूया, one two three four five six seven eight. ह्याच्यापेक्षा लॉंगेस्ट आहे कुठं? नाही आहे. मग आता काय करायचं, जास्तीत जास्त कार्बन ॲटम्स असणारी चेन सिलेक्ट करायची आपल्याला, केली. आता राहिला प्रश्न नंबरिंग रूल. नंबरिंग जर तुम्ही राईट टू लेफ्ट आला तर इथं स्पष्ट दिसतंय, एक दोन तीन चार पाच, पाच ला पहिला सबस्टिट्यूएंट आहे, सहाला नाही सात ला दुसरा आलाय, पाच सात आठ. पण तेच जर तुम्ही लेफ्ट टू राईट गेलात तर येस, सो नंबरिंग कोणती correct? Left to right, one two three four five six seven eight nine. So parent कोण आहे मग? नॉनेन. कोण आहे पॅरेंट? नॉनेन. क्लिअर झालं आपलं, पॅरेंटचं नेम तर फायनल झालं. आता जाऊया सबस्टिट्यूएंटकडे. हा सबस्टिट्यूएंट कोण आहे? मेथिल. सिंपल आहे, नो प्रॉब्लेम. हा सबस्टिट्यूएंट कोण आहे?
This is secondary propyl or isopropyl. Is that clear? What is this substituent is?
Secondary
It is secondary butyl. बरोबर. आता हे जे अल्किल ग्रुप आहे, तुम्ही जर बघितलं तर ब्रँचला ब्रँच राहिले, ते स्वतःचे कार्बन अटॅच त्याला पण साईडला आहे. मग या अल्किल ग्रुपचा आययूपीएसी नेम पण तुम्हाला करावं लागतं. कसं करायचं? तर अल्किल ग्रुपच्या